नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी बनवणार आहे अंबाड्याची भाजी. ही भाजी मला माझ्या मामींनी पाठवलेली आहे आणि लिंब पण पाठवलेले आहेत, कारण मला अंबाड्याची भाजी खूप आवडते. तर मी कशा प्रकारे बनवते ते तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, मी कांदा आहे ना उभा चिरून घेतलेला आहे आणि मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. तर भाजी शिजून आणि छान मी पिळून घेतलेली आहे. तर या कांद्याने ना आंबटपणा थोडासा कमी होतो म्हणून. तर हे बघा, मी भाजी मस्त शिजून आणि एकदम त्यातलं आंबट पाणी काढून टाकलेलं आहे. तेल तापलेलं आहे, तर तेलात मी आपलं मिरची आणि कांदा लसूण एकत्रच टाकलेला आहे, कारण आणि मीठ, कारण काय ते सगळं सारखंच परतावं लागतं ना, त्यामुळे. तर आणि वरून भाजी टाकणार आहे. तर ही भाजी मी त्यात टाकल्यानंतर मी थोडंसं झाकून ठेवणार आहे, कारण ते तिखटपणा जो असतो ना तेलात आणि मिरचीत, तो भाजीला लागला पाहिजे म्हणून, कारण आपल्याला तिखट आवडतं. तर हे बघा, भाजी आपली तयार आहे. आणि हे बघा, हे बेसन आहे ना, हे बेसन मी म्हणजे याचे video नाही बनवला, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंग कमी होते आणि मला जायचं आहे कामावर. तर हे बघा, हे डाळ भिजवून डाळीचं बेसन बनवलेलं आहे. मी डाळ भिजवली आणि जाडसर मिक्सरला बारीक केलेली आहे. तर हे बघा, हे बेसन बनवलेलं आहे आणि आपण बनवलेली भाजी. तर या जेवण करायला मस्त बाजरीची भाकरी, आंबाड्याची भाजी आणि डाळीचं बेसन बनवलेलं आहे. तर कसं आहे जेवण नक्की सांगा आणि भेटू परत. चला.